दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कॅट पुणे जिल्ह्याच्या वतीने महेश सहकारी बँक लिमिटेडच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळासोबत बैठक पार पडली. रिटेल व्यापाऱ्यांसाठी बँकेकडून कर्ज सुविधा आणि इतर सुविधा मिळवण्याबाबत चर्चा करण्यात आली. वाढत्या व्यापार आणि उद्योग लक्षात घेता बँकेच्या संचालक मंडळाने पाच लाख ते पंचवीस लाख रुपयापर्यंतच्या कर्ज सुविधा देण्याचं आश्वासन दिले. यावेळी कॅट नवी दिल्लीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मा सचिन भाऊ निवांगुणे, पुणे जिल्हा अध्यक्ष विकास जी मुंदडा, कॅटचं जनरल सेक्रेटरी दत्ताभाऊ जाधव, कॅट महिला शहराध्यक्ष वैशाली माली, गीतांजली पांढरे, किशोरजी लोढा, संतोषी राऊत आदी पदाधिकारी उपस्थित होते. राखी पौर्णिमेच्या औचित्य साधून महिला पदाधिकाऱ्यांनी बँकेच्या संचालक आणि अध्यक्षांना राखी बांधून शुभेच्छा दिल्या. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.